सैफ अली खानचा चेहरा आपल्याला सर्वांना परिचित आहे. नवाबी थाट, स्टायलिश अदा आणि खानदानी पतौडी कुटुंबाचा तो वारसदार. पण सध्या सैफच्या या नवाबी वारशावर एक मोठं संकट कोसळलंय. भोपाळच्या मातीत रुजलेली तब्बल पंधरा हजार कोटींची वडिलोपार्जित संपत्ती आता त्याच्या हातातून निसटण्याच्या मार्गावर आहे. ही संपत्ती म्हणजे केवळ पैसा किंवा जमीन जुमला नाही, तर इतिहासाचा एक थक्क करणारा तुकडा आहे, ज्यामध्ये राजवाडे, बंगले आणि नवाबी वैभवाचा ठेवा आहे. पण हा सगळा गोंधळ नेमका आहे तरी काय आणि यात शत्रूची संपत्तीचा काय संबंध, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. भोपाळच्या मध्यभागी उभे असलेले भव्य बंगले, फ्लॅग स्टाफ हाऊस, नूर उस सबा पॅलेस, दार उस सलमा, हबीबीचा बंगला, अहमदाबाद पॅलेस आणि कोहे फिजा प्रॉपर्टी या सगळ्या मालमत्तेची किंमत आहे तब्बल पंधरा हजार कोटी रुपये. पण ही संपत्ती आता सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाच्या हातातून निसटते का? कारण भारत सरकारने या मालमत्तेला शत्रूची संपत्ती घोषित केलं आहे. आता तुम्ही विचाराल, शत्रूची संपत्ती म्हणजे नेमकं काय आणि सैफ सारख्या Bollywood स्टारचा याच्याशी काय संबंध आहे? तर हा सगळा वाद सुरू झाला आहे भोपाळच्या नवाब हमीदुल्ला खान यांच्या मृत्यूनंतर. एकोणीसशे साठ मध्येच त्यांचं निधन झालं, तेव्हा त्यांच्या संपत्तीवर वारस कोण हा प्रश्न निर्माण झाला. त्यांची मोठी मुलगी आबिदा सुलतान यांना सुरुवातीला वारस मानलं गेलं, पण आबिदा एकोणीसशे पन्नास मध्येच पाकिस्तानला स्थलांतरित झाल्या होत्या. त्यामुळे भारत सरकारने त्यांची दुसरी मुलगी साजिदा सुलतान यांना या संपत्तीचा वारस घोषित केलं. साजिदा सुलतान यांनी सैफ अली खानचे आजोबा नवाब इफ्तिखार अली खान पतौडी यांच्याशी लग्न केलं होतं. याच कुटुंबातून सैफ, त्याची आई शर्मिला टागोर आणि बहिणी सोहा व सबा यांचा वारसा हक्क जोडला गेला. पण इथेच गोष्ट अडखळली. नवाब हमीदुल्ला खान यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसांनी मुस्लिम पर्सनल लॉ म्हणजे शरीयत कायदा एकोणीसशे सदोतीस अंतर्गत संपत्तीचं विभाजन व्हावं अशी मागणी केली. यासाठी त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कनिष्ठ न्यायालयात धाव घेतली. तेव्हा कोर्टाने साजिदा सुलतान यांच्या बाजूने निकाल दिला, म्हणजे सैफच्या कुटुंबाला हा वारसा मिळाला. पण आता मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने हा निर्णय फिरवला आहे. कोर्टाने सैफ, शर्मिला, सोहा आणि सबा यांना वारस घोषित करणारा कनिष्ठ न्यायालयाचा आदेश रद्द केला आणि पुन्हा नव्याने सुनावणी करण्याचे आदेश दिले आहेत. आता जरा शत्रूची संपत्तीच्या मुळाशी जाऊया. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीनंतर ज्या व्यक्ती भारत सोडून पाकिस्तानात गेल्या त्यांच्या मालमत्तेला भारत सरकारने शत्रू संपत्ती कायदा एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत शत्रूची संपत्ती घोषित केलं. यानुसार सरकार अशा मालमत्तेवर ताबा मिळवू शकतं. भोपाळच्या या प्रकरणात आबिदा सुलतान पाकिस्तानात गेल्याने त्यांच्या हिस्स्याच्या मालमत्तेला शत्रूची संपत्ती ठरवलं गेलं. यात सैफचं बालपणचं घर flag staff house, Noor us Saba palace, Dar us Salma, हबीबीचा बंगला, अत्रा पॅलेस आणि कोहेफिजा प्रॉपर्टी यांचा समावेश आहे.
सैफने दोन हजार पंधरा मध्ये या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तेव्हा कोर्टाने सरकारच्या शत्रूची संपत्तीच्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली होती. पण तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयाने ही स्थगिती उठवली आणि सैफला आपला दावा सिद्ध करण्यासाठी तीस दिवसांची मुदत दिली. पण सैफ आणि त्याच्या कुटुंबाने या मुदतीत कोणताही दावा दाखल केला नाही. त्यामुळे आता ही संपत्ती कायमची त्यांच्या हातातून निसटण्याची शक्यता आहे. सैफ आणि त्याच्या कुटुंबासाठी हा वाद केवळ पैशाचा नाही, तर भावनिकदृष्ट्याही मोठा आहे. ही संपत्ती म्हणजे त्यांच्या नवाबी वारशाचा एक भाग आहे. पण आता उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सैफ समोर कायदेशीर लढाई अधिक कठीण झाली आहे. कोर्टाने कनिष्ठ न्यायालयाला एका वर्षात या प्रकरणी सुनावणी पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. याचा अर्थ असा की सैफला आपला हक्क सिद्ध करण्यासाठी आता नव्याने लढावं लागेल. जर ते यात अपयशी ठरले तर ही पंधरा हजार कोटींची संपत्ती सरकारच्या ताब्यात जाईल. हा वाद केवळ सैफ अली खान किंवा भोपाळच्या राजघराण्यापुरता मर्यादित नाही. यातून फाळणीच्या काळातील कायदेशीर आणि ऐतिहासिक गुंतागुंत समोर येते. शत्रूची संपत्ती कायद्यामुळे अनेक कुटुंबांना त्यांचा वारसा गमवावा लागला आहे. सैफच्या बाबतीतही तेच होतंय. याशिवाय हा वाद भोपाळच्या राजघराण्याच्या संपूर्ण वारसा रचनेत बदल घडवू शकतो. ही संपत्ती जर सरकारच्या ताब्यात गेली तर ती सार्वजनिक वापरासाठी किंवा अन्य कारणासाठी वापरली जाऊ शकते. सैफ अली खानचा हा नवाबी वारसा वाचेल की सरकारच्या ताब्यात जाईल? ही पंधरा हजार कोटींची संपत्ती जी भोपाळच्या इतिहासाचा एक हिस्सा आहे, ती आता कुठल्या दिशेने जाणार? सैफ आणि त्याचं कुटुंब या कायदेशीर लढाईत आपला हक्क सिद्ध करू शकेल का? हे प्रश्न सध्या सगळ्यांच्याच मनात आहेत. पण एक गोष्ट नक्की, ही कहाणी अजून संपलेली नाही. भोपाळच्या या नवाबी वारशाची पुढची पायरी काय असेल हे पाहणं रंजक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, सैफचा हा वारसा वाचेल की हातातून निसटेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.